धर्माजीशेठ नारायण पाटील विद्यालयाच्या विस्तारित बांधकामाच्या कामाचा शुभारंभ. जे एस डब्ल्यू फाउंडेशन किंवा जे एस डब्ल्यू स्टीलने खूप मोठे कार्य केले आहे असे माझ्या मते नाही, परंतु हे आमचे कर्तव्य आहे, आमची जबाबदारी आहे की विद्यार्थ्यांना आणि पुढील पिढीला कौशल्यपूर्ण बनवावे, त्यांच्या कुशलतेत वाढ करावी, त्यांना सर्व प्रकारे सक्षम करावे. याच दिशेने आमचा एक छोटासा प्रयत्न असल्याचे जे एस डब्ल्यू सीचे एस आर हेड सुधीर तेलंग यांनी शिर्की चाळ येथील धर्माजीशेठ नारायण पाटील विद्यालयाच्या विस्तारित बांधकामाच्या शुभारंभ प्रसंगी मार्गदर्शन करताना केले. जे एस डब्ल्यू फाउंडेशन डोलवी पेण यांच्या सी एस आर विभागातून पेण खारेपाट विभागातील शिर्की चाल येथील हिराजी पाटील एज्युकेशन सोसायटीच्या श्री धर्माजीशेठ नारायण पाटील शाळा इमारतीच्या विस्तारित बांधकामाचा शुभारंभ तसेच विद्यार्थी गुणगौरव आणि सांस्कृतिक कार्यक्रम संस्थेचे संस्थापक सचिव हिराजी पाटील आणि संस्थेच्या अध्यक्षा शशिकला पाटील यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शाळेच्या विस्तारित बांधकामामध्ये असलेली संरक्षण भिंत आणि पाण्याची टाकी याचा शुभारंभ तसेच संस्थेच्या विविध शाळांमधून आलेल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे दर्शन घडवणारे विज्ञान आणि रांगोळी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. किरण बांधणकर, संवाद मराठी लाईव्ह, पेण.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.